नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, Solapur. सकाळी मला संबंधित घटनेबद्दल एम I D सीमध्ये आत्महत्या केलेले आहे विरोळ्या कुटुंबाकडून फोन आला असता की जेणेकरून अ, साखर कारखान्याच्या अ, म, पाणी सोडण्यामुळे त्यांच्या शेताचं नुकसान झालं असं मला या संदर्भात सांगण्यात आलं. त्या पद्धतीने आपण अ, यापूर्वीसुद्धा बाईट दिली, पण योग्य तो प्रकार साखर कारखान्यावाल्यांनी आणि अ, पोलीस प्रशासनाने प्रहारच्या माध्यमातून योग्य तो यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना न्याय मिळालेला आहे. त्यामुळं ती आपली जी काही असतील ती भूमिका त्यांनी मांडलेलीच आहे. आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वत- वतीने मी आवाहन करतो की जर शेतकऱ्यावर कोणी जर अन्याय करत असेल तर प्रहार जनशक्ती पक्ष कुणालाही सोडणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आणि ते त्यांच्या वडिलांचा मृतदेह करून आता पुढचे जे काही असेल त्यांचं प्रोसिजर ते त्या पद्धतीने करून घेऊन ते सर्व लोक आता समाधानी आहेत. आणि शेतकऱ्यांबद्दल अ, सर्वसामान्य जनतेतून सर्वसामान्यांनी चांगली भूमिका ठेवणं फार गरजेचं आहे. शेतकरी जर अडचणीत असेल, जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, जर तो अडचणीत असेल तर कुणीही न थांबता त्यांच्या बाजूने खंबीरपणे उभारणं, जसं प्रहार उभारती तसं खंबीरपणे उभारणं हे गरजेचं आहे. आणि त्यांना मलाही समाधान वाटलं की बाबा जेणेकरून मी सकाळी इथं जेवण वगैरे न करता इथं आलो आणि त्यांना न्याय मिळवून दिला. त्याबद्दल मी प्रहारची आमच्या टीम असेल किंवा पूर्ण आमची अ, खालिदभाई म्हणे असतील, जमीरभाई यांचे दत्ताभाऊ असतील, यांच्या वतीने मी अ, खरंच या शेतकऱ्याला एक अ, दोन मिनटं थांबून यांच्या आत्म्याला शांती लाभावी असं मी अ, इथे एक दोन शब्द व्यक्त करतो.